नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त अशा शेवग्याच्या शेंगाचा रस्सा किंवा शेवग्याच्या शेंगाची आमटी. आणि ही आमटी बनवताना आपण कोणतंही वाटण बनवलेलं नाही किंवा कोणती ग्रेव्ही वापरून आपण ह्या शेंगा बनवलेल्या एकदम साध्या सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाचं आमटी कशी बनवायची आपण हे बघत आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला शेवग्याच्या शेंगा अशा चिरून घ्यायच्या आणि वरची साल मी काढून घेतली. खूप मोठी शेंग घ्यायची नाही, कारण मग बिया खूप जाड असतात आणि ते खाताना टचटच लागतात. तर त्यासाठी अशा मध्यम आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आणि त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि आपल्याला अशा उकडत ठेवायच्या. थोडंसंच पाणी घालायचं. आता ना आपण शेवग्याच्या शेंगा उकडल्या की काय आपल्याला फोडणी बनवायची. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये घातलं चमचा जिरं आणि हळद. आता ना यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. तर इथं मी बारीक चिरलेला कांदा घातला आणि हे आपल्याला ना परतून घ्यायचं. कांदा छान असा मऊ होऊ द्यायचा. आता इथं कांदा असा मऊ झाला की आपल्याला इथं कांदाही चांगला मऊ झाला. आता आपण यामध्ये घालणार आहोत कोल्हापुरी घाटी मसाला. हा कोल्हापुरी घाटी मसाला ना घरीच बनवलेला आहे आणि एकदम शुद्ध मसाला आहे. कोणतंही केमिकल यामध्ये वापरलेलं नाही, कोणताही रंग येण्यासाठी केमिकल यामध्ये वापरलेलं नाही, प्रिझर्वेटिव्ह इथं वापरलेलं नाही. त्यामुळे घ्यायचं असेल ना व्हॉट्सअपला मेसेज कळवा. आता ना यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर आणि आपण शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे ना मसाला करपणार नाही. आपण शेवग्याच्या शेंगा बनवताना ना फक्त एकच मसाला वापरून ही भाजी आपण बनवणार आहोत, कारण कोल्हापुरी घाटी मसाला वापरल्यानंतर कोणताही मसाला घालण्याची गरज वाटत नाही. तर आता यामध्ये आपण घातले शेंगा आणि जे शेवग्याच्या शेंगाचं जे पाणी होतं ना ते बाहेर टाकू द्यायचं नाही, ते सुद्धा भाजीमध्येच आपल्याला वापरायचं आहे. आता यामध्ये ना पाणी ॲडजस्ट करायचं आणि आपल्याला यामध्ये घालायचा तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपली तयार झाली आहे, तरी आपल्याला ना फक्त दोन मिनटं याला मंद आचेवरती याला उकळी येऊ द्यायची आहे आणि यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आता आपण या भाजीला उकळी आणून घेऊया. हे बघा मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे. वा, काय मस्त असा सुवास येतोय. यामध्ये घालायची कोथिंबीर आणि तयार झाली आपली मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर हे बघा आपली मस्त शेवग्याच्या शेंगाची भाजी कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता, कोणतेही ग्रेव्ही न करता आपण ही भाजी इथं बनवलेली, एकदम झटकीपट होणारी ही भाजी बनवली आहे. तर अशी होती आपली ही शेवग्याच्या शेंगाची आमटी रेसिपी. आणि आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुन्हा अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि मसाला जर मागवायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देत आहे, त्यावरती मेसेज.